अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा विषय घेऊन आलेली आहे, ते म्हणजे की जर का आपण आरतीमध्ये हजर राहिलो तर अशा कुठल्या गोष्टी घडतात आणि अशा कुठल्या गोष्टी होतात जे आपल्या लक्षात येत नाही, पण त्याचे परिणाम खूप चांगले होतात का वाईट होतात हे सुद्धा आपण बघणार आहोत. तर चला, चांगलेच होतात पण त्याचे परिणाम काय होतात आणि त्याच्यात बदल काय काय होतात आणि त्यात चमत्कार काय काय होतात हे सगळंच आपण बघणार आहोत. तर बघा, आपण राहतो कलियुगात आणि कलियुगात आपण चमत्कारापेक्षा आपण चांगल्या गोष्टींच्या बाबतीत विचार करूया. म्हणजे कसं असतं ना, अपेक्षित आपल्याला चमत्कार असतात की आत्ता पटकिनी ही गोष्ट अशी झालीच पाहिजे, पण आजच्या ह्या कलियुगात ही गोष्ट शक्य नाही. जेव्हा त्रेतायुग होतं किंवा जेव्हा देवांचं लोक होतं त्यावेळेस त्या गोष्टी शक्य होतात, पण आजच्या वेळेस किंवा आजच्या काळात ह्या गोष्टी शक्य नाही. त्यामुळे असं सांगितलं जातं की तुमचे कर्म, तुमच्या ज्या करण्याच्या गोष्टी आहेत त्यातूनच तुम्ही तुमचं प्रारब्ध, तुम्ही ते सविस्तर तुम्ही त्याचं आपण म्हणतो ना एक गाठुडं तयार करतात आणि त्यांनीच तुमचे जगण्याचे जे भोग आहेत, जगण्याच्या ज्या गोष्टी आहेत, तुमच्या कर्मावर सगळे ते डिपेंड असतात. तर कसं असतं ना की आता इथे प्रश्न आला की आरतीमध्ये आपल्याला का हजर राहायचं आहे. तर कसं असतं बघा, आपल्या घरात जे सण वगैरे आपण जे समारंभ जे आपण करतो, छोटे मोठे सण असेल तर त्यावेळेस आपण काय करतो, किंवा एखादा गुरुवार वगैरे असेल किंवा एखादा उपवास असेल त्यावेळेस आपण काय करतो, देवाची पूजा अर्चा झाल्यावर आपण आरती करतो. आणि आरती करणं म्हणजेच काय होतं, कुठल्याही गोष्टीला संपूर्णता म्हणजे त्याला एक कंप्लीशन आणणं, त्याला एक प्रोसेस पूर्ण, ती प्रोसेस संपून त्याला एक पूर्णतत्व आणणं, ते म्हणजे आरती. आणि त्या आरतीमध्ये म्हणजे त्यामध्ये एक खूप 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 मोठे पॉझिटिव्ह असे व्हायब्रेशन्स असतात, कारण जी कुठली गोष्ट आपण केलेली असते त्याचा पूर्ण प्रभाव त्या आरत्यांमध्ये असतो. तर कसं असतं ना, त्या आरत्यांच्या वेळेस आपल्या घरात आपण घंटानाद करतो, शंखनाद करतो, त्याचबरोबर आरती आपण मोठ्याने गातो. तर अशा वेळेस आपल्या घरात किंवा आपण कुठल्याही मंदिरात असू दे, त्यावेळेस तिथे पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स या फिरत असतात आणि ह्या पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स आपल्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत. कारण तुम्हाला माहिती आहे का, आपल्या आजूबाजूला एक वलयचक्र तयार होतं. वलयचक्र म्हणजेच साध्या सोप्या भाषेत एक सेक्युरिटी किंवा एक प्रोटेक्शन तुमच्या आजूबाजूला तयार होतं. आता बऱ्याचशा जणांना वलयचक्र किंवा असे शब्द समजत नाही, त्यामुळे मी सिंपल भाषेत तुम्हाला सांगते की एक सिक्युरिटी किंवा एक प्रोटेक्शन असं आपल्या बाजूला तयार होतं. आणि त्याने काय होतं की कुठलेही निगेटिव्हिटी असू दे, कुठलेही म्हणजे अशा गोष्टी असू दे ज्यांनी तुम्हाला त्रास होऊ शकेल, निगेटिव्हिटीनी भरू दे किंवा असे काही विचार किंवा तुमच्या घरात काही नकारात्मकता असेल त्या गोष्टीपासून तुम्ही लांब राहतात आणि तो एक प्रोटेक्शन, तो एक शील्ड तयार होतो आणि ते शील्ड तुम्हाला त्या सगळ्यांपासून वाचवतं. आणि ज्या वेळेस आपल्या घरात किंवा एखाद्या मंदिरात किंवा एखाद्या स्थळात किंवा म्हणजे एखाद्या लॉनमध्ये वगैरे समजा कुठला कार्यक्रम आहे आणि तिथे देवाचा कार्यक्रम, आपण तिथे आरती करतोय, अशा वेळेस काय होतं, ते ठिकाण खूप पवित्र होऊन जातं आणि तिथे कुठलीही नकारात्मकता, कुठलीही निगेटिव्ह शक्ती तिथे वास करू शकत नाही. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक जे प्रोटेक्शन मिळतं त्या प्रोटेक्शनमध्ये देवाला तुम्ही कुठलीही गोष्ट मागितली, कुठल्याही गोष्टीचा तुम्ही विचार केला, त्यावेळेस तुम्ही आनंदाने मनोभावाने कुठलीही गोष्ट देवाला मागितली की ती नक्कीच एका प्रोसेसला तयार होती. मी असं म्हणणार नाही की ती लगेच पूर्ण होते, एका प्रोसेसला तयार होती, कारण तेव्हा तुम्ही मनोभावाने तिथे हजर असतात आणि त्या सगळ्या गोष्टीला, त्या सगळ्या कामाला तुम्ही पूर्णतत्वाला तिथे हजर असतात. त्यामुळेच म्हणलं जातं की कुठल्याही, अगदी तुम्ही पूजेला हजर नसले पण आरतीला हजर राहा, कारण आरतीचं महत्त्व खूप आहे. कारण त्या आरतीमध्ये ते व्हायब्रेशन्स, त्या पॉझिटिव्हिटी आणि त्याचबरोबर त्यामध्ये आपण म्हणतो ना की एक पॉझिटिव्ह एनर्जी, त्यांची दैवी शक्ती त्या त्या जागेत किंवा त्या वेळेस असते आणि त्यामुळे तुम्हाला त्याचे संपूर्ण चांगले असे फायदे मिळून येतात. आणि त्याचबरोबर असं म्हटलं जातं की तुम्ही 108 आरत्या ह्या केल्याच पाहिजे. बघा, असं काही गरजेचं असं म्हणू शकत नाही मी की तुम्ही 108च केले पाहिजे किंवा तुम्ही एवढ्याच केल्या पाहिजे. शक्यतो जिथे तुम्हाला जमेल, जसं तुमच्या घरात आहे, जसं तुमच्या घरात समजा तुमची आई किंवा तुमची आजी किंवा तुमची काकू, मामी कोणीही पूजा करत असाल आणि त्यावेळेस त्यांची आरतीची वेळ असेल तर बऱ्याच वेळेस कसं होतं ना की बोलवलं जातं, चला पोरांनो चला, सगळ्यांना बोलवा, आरती करायची आहे. तर अशा वेळेस काय होतं, आपण काही काही जण जे आहेत ना, आपण बसून राहतो, आपण म्हणतो हा चालू द्या मी ऐकते, असं नाही करायचं. त्यावेळेस सुद्धा तुम्ही तिथे जायचं, भलेही तुम्ही आरती म्हणू नका, कमीत कमी हात जोडून उभे राहा तिथे. म्हणजे आपण टाळ्या वाजवतो आरतीच्या वेळेस, तर ते करा, घंटी वाजवा, काय तुम्हाला म्हणजे शेवटची गोष्ट मी तुम्हाला सांगेन, हात जोडून उभे राहा, डोळे बंद करून, ते खूप महत्त्वाचं आहे. हाजीर राहा. आणि त्याचबरोबर त्यावेळेस तुम्ही लक्षात घ्या, अशा वेळेस तुमच्या मनात ज्या काही नकारात्मकता आहे, ज्या काही निगेटिव्हिटी आहे, त्या लगेच निघून जातील. आणि तुमच्या मनात ज्या असं तुम्हाला वाटतं की माझ्या ह्या गोष्टी पूर्ण व्हायला पाहिजे, माझ्या ह्या गोष्टी नीट पार पडायला पाहिजे, अशा गोष्टी नीट पार पडतील. आणि त्याचबरोबर तुम्हाला कुठल्याही गोष्टींसाठी त्यांची मदत मिळेल, म्हणजे देवांची, स्वामींची, कुठल्याही इष्टदेवतांची तुम्ही ज्यांची सुद्धा प्रार्थना करतात, ज्यांची सुद्धा पूजा करतात, त्यांचं आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि सगळ्या गोष्टी तुमच्या व्यवस्थित रीतीने पार पडतील. आणि कसं असतं ना, आपल्या डोक्यावर कोणाचा तरी आशीर्वाद असायलाच हवा.
तसंच याच्यामुळे काय होतं, आरतीने तुम्ही एक पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स किंवा पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यात घेतात आणि नवीन तुम्ही बघा आरती झाल्या झाल्या खूप असं प्रसन्न वाटतं आणि त्यानंतर तुम्ही कुठलंही काम केलं की तुम्हाला खूप छान वाटतं. तर अशा पद्धतीने त्या गोष्टी होतात, त्या चांगल्या रीती होतात. जे ते वलय चक्र आहे म्हणजेच ते प्रोटेक्शन किंवा ती तुमची सेक्युरिटी शील्ड आहे ती तुम्हाला सगळ्या निगेटिव्ह गोष्टींपासून वाचवते, कुठल्याही नकारात्मकताकडे जाण्यापासून ती तुम्हाला वाचवते. हे बघा, शेवटी प्रारब्ध भोग हे आपल्याच हातात आहे. कुठली गोष्ट घडणं न घडणं हे आपल्या कर्मावर आणि आपल्या प्रारब्धावरच असते. त्यामुळे त्यातनं त्यात एखादी गोष्ट वाईट जरी घडली किंवा एखादी गोष्ट तुमच्या मनासारखी नाही जरी झाली तरी असं विचार करू नका की बघा मी आरतीला थांबले किंवा थांबलो तरी असं माझ्याशी घडलं. कसं असतं ना, 10 पैकी 8 गोष्टी चांगल्या झाल्या आणि त्याच्यातली 2 गोष्ट जर का तुमच्या मनासारखी नाही झाली तर त्याच्यासाठी त्या 2 गोष्टीसाठी तुम्ही त्यासाठी नावं ठेवू नका किंवा त्यासाठी त्याला नेगेटिव्ह वेमध्ये घेऊ नका. कारण कुठेतरी त्या 2 गोष्टीमध्ये आपलं कुठेतरी नुकसान होणार असेल किंवा त्याचबरोबर आपल्याला तिथे त्रास होणार असेल म्हणून देवाने आपल्याला ती गोष्ट नाही करून दिली किंवा आपल्याला नाही मिळवून दिली. अशा रीतीने तुम्ही त्या गोष्टीचा विचार करा आणि तुमच्या सगळ्या गोष्टी करा. तर अशाच पद्धतीने नक्कीच कुठेही असू दे, कुठलाही कार्यक्रम असू दे, कुठलंही मंदिर असू दे, कुठल्याही म्हणजे तुम्ही घरात असू दे किंवा तुम्हाला कोणत्याही पूजेला बोलवलं असेल तर तिथे आरती होणार असेल तर नक्कीच तिथे आरतीला हजर राहा. त्यांनी तुम्हाला भरपूर गुड वाईब्स आणि असे म्हणतो ना आपण पॉझिटिव्ह वाईब्स मिळतील आणि त्यांनी तुमच्या आयुष्यात भरपूर छान बदल घडून येतील आणि तुम्ही एक पॉझिटिव्ह वेनी तुमचं काम करायला लागताल. तर नक्कीच आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि त्याचबरोबर तुमच्या काही शंका असतील त्या मिटल्या असतील आणि अजूनही तरी तुमचे काही प्रश्न असतील तर नक्कीच तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. त्याचबरोबर तुम्ही माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितला आहे हे मला समजण्यासाठी श्री स्वामी समर्थ अथवा श्री गुरुदेव दत्त असं लिहिल्याशिवाय जाऊ नका, म्हणजेच मला कळेल की तुम्ही व्हिडिओ बघितला आहे. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.